मुक्काम सावदगावातील मान्यश्री हनुमान सुक्र्या म्हात्रे, सौ रंजना हनुमान म्हात्रे यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे 7 दिवसाकरिता विराजमान झाला आहे. मान्यश्री हनुमान सुक्र्या म्हात्रे व त्यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळी नित्यनेमाने पूजा व आरती करत असतात. त्यांच्या निवासस्थानी नातेवाईकांची व मान्यवरांची बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती असते. मान्यश्री हनुमान म्हात्रे साहेब नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागतही करत असतात. तसेच त्यांचा छोटासा परिवार मान्यश्री हनुमान सुक्र्या म्हात्रे साहेब, सौ रंजना हनुमान म्हात्रे मॅडम, मान्यश्री महेंद्र हनुमान म्हात्रे साहेब, कुमार रणजित हनुमान म्हात्रे व म्हात्रे परिवार तसेच मान्यश्री हनुमान म्हात्रे साहेबांनी मनोगत व्यक्त केले.
सांगू शकतो दादा, जवळपास 32 ते 33 वर्ष झाले आमचा गणपती परंपराच आहे, आमच्या वाडवडिलांचा आहे, परंतु आम्ही एक हौसे मौसेमध्ये तो गणपती आणला गेला. तर 30 ते 32 वर्षापासून मी त्या बाप्पाची मूर्ती स्थापन करतोय, सालाबादप्रमाणे आजपर्यंत आहे. परंतु गणपती बाप्पा म्हणाच्या बद्दल जर म्हटलं गेलं, कारण तो देवांचा देव आहे, देवांचा राज्य आहे तो. कारण गणपती बाप्पा सुख करता सुख हरता म्हणजे असे त्याची एक आरती आहे, तर त्याची ते समजून घ्यायचं आपल्याला. आता गणपती बाप्पाकडे हात आहेत 4, पण देतो एकच हाताने, घेण्याचाही हात आहे त्यांच्याकडं, देण्याचाही हात आहे. परंतु आपण आपल्या श्रद्धेने जर केलं दादा, तर खरोखर गणपती बाप्पा तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे, माझ्याकडं कधी कधी 2 रुपये नसायचे, परंतु त्याचं जेव्हा तयारीचे दिवस चालू होतात ना, तो कुठून का होईना, परंतु तो पैसा येणार. फक्त श्रद्धा ठेवा मनामध्ये. कारण गणपती बाप्पा ही साधी गोष्ट नाही. गणपती म्हणजे सगळ्या देवांचा देव राजा आहे आणि सगळ्या आपल्या हिंदू धर्मामध्ये पहिला जो मान आहे तो गणपती बाप्पाला. पहिला जो मान आहे तो गणपती बाप्पाला. का? कारण का त्यांचे जे पिताश्री होते त्यांनाही तेवढा मान नाही, तर त्यांच्या मुलाला तेवढा मान आहे. म्हणून गणपती बाप्पा प्रत्येकाने आपल्या श्रद्धेने आणा, श्रद्धेने त्याचं मनोरंजन करा, कारण आपल्या घरी तो पाहुणा येतो वर्षाने. आज आपण 2 दिवसात त्याचं विसर्जन करणार आहे, कारण ते त्यांनाही नाही, आपल्यालाही नाही चुकलं, ते त्यांना पण नाही चुकलं, ते त्यांना देवांना नाही तर आपण कोण आहे. परंतु गणपती बाप्पा जसा पाहुणा येतो, जसा आपल्या घरी आपण पाहुणा आल्यानंतर त्यांना सांगतो की बाप्पा मी बघा असा घर बांधला, हे माझा किचन रूम आहे, तो माझा स्वयंचं बेडरूम आहे, म्हणजे आपण पाहुण्याला सांगतोय. परंतु एक मी स्वतः मी देवाला माझ्या किचन परत नेतो आणि त्याला सांगतो, बाप्पा हे माझं किचन आहे, पुढल्या वर्षी या ना तुम्ही बघा, हे माझं रूम आहे, हे माझा हॉल आहे. मी त्यांना दाखवतो, माझ्या मनात सांगतोय की बाप्पा, म्हणून पाहुण्याला जसं आपण मोठेपणा सांगतो ना, तर बाप्पालाही मोठेपणा सांगा.
काय आणि आता बोलायला गेलं तर भरपूर काय, पण गणपती बाप्पाबद्दल आपण काय बोलू शकत नाही ना, आपली तेवढी अवकात पण नाही आणि आपण त्यांच्याबद्दल काय स्तुती करणार आहे, शब्द नाही तेवढे आपल्याकडं. तर मी एवढं बोलून माझे जे दोन शब्द संपवतो. माझं नाव आहे, माझं एक मत आहे का सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. का की बघा, आपण जेव्हा डीजे लावतो आपला जो हृदय आहे तो हिलला जातोय, म्हणजे जे आपलं शरीर आहे आपल्याला वाटतं की परंतु आपला जोपर्यंत हृदय आहे तोपर्यंत आपण आहे, त्यांनी प्राण सोडला की आपण सोडला. तर ही जी गोष्ट आहे ना, हा खरोखर चांगला, म्हणजे सरकारने जो निर्णय घेतले तो चांगला आहे. बघा बंधूनो, मी सांगू शकता, मी काही एवढं सांगू नाही, फक्त मराठी माणूसच सगळ्या गोष्टी करतोय. बघा, मुसलमानाच्या ईद, त्यांची ज्या काही ईद असेल तर तुम्हाला ऑर्केस्ट्रा भेटणार नाही. ख्रिश्चन धर्मामध्ये तुम्हाला डान्सर स्वयंसो जे काय आहे आपल्या हिंदू धर्माचे आपण करतो ते लोक करत नाही. म्हणजे याचा अर्थ वेगळा होतो. त्याच्यात मी आलो, मीही करतो नाच गाणं स्वयंसो, आपण एक हाऊस म्हणून करतो, परंतु तिथे शास्त्र सांगतं की तिथे देवाचा अपमान केला जातो.
बरोबर.
तिथे असं शास्त्र सांगतो की देवाचा अपमान केला. याच्यासाठी सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की लावायचं आहे आपल्याला, आपण त्याच्यासाठी जे काही नाच गाणं करतो, बेंजो बाजा, जे काही गोष्टी शोभल ते आपण लावायला पाहिजे, जी नाही शोभल ती नाही लावायला पाहिजे. कारण त्याच्यात मीही काही गोष्टी केलेल्या आहेत, परंतु नंतर मला त्याचा पश्चाताप झालेला आहे. कारण का आपण जर समाजाला जर सुधरवलं तर समाज सुधरेल, आपण जर बिघडवलं तर बिघडेल. कारण ते गणपती बाप्पा आहेत, काय होत आहेत, कारण त्यांनी ते म्हणजे काय साधी गोष्ट नाही. गणपती बाप्पा जर तुम्ही म्हटले तर सांगायची कोणाला गरज नाही, कारण आपल्या हिंदू धर्माची त्यांनी रक्षण केलेलं आहे. आणि जो आपण कसा आता समजा मी मोठा अधिकारी आहे तर आपण काय करतो, अधिकाऱ्यांना मान देतो की दादा या तुम्ही तुमच्या हस्ते नारळ फोडा. तसा 33 कोटी देवांच्या देवांनी त्यांना मान सन्मान दिलेला आहे. काय कारण पहिला नाव आहे तो गणेशांचा. आणि खरोखर गणपती बाप्पा तुम्हाला खूप भरभराट देणार, फक्त त्याच्या आपल्या अंतःकरणातले त्याला आणा आणि त्याचा मान सन्मान करा. देव काही खात नाही, जो खर्च आहे तो आपण करतोय, परंतु तो आपल्या पाहुण्या रावण्यांसाठी करतोय. आपण म्हणजे सांगू नये कोणी, कोणी पण सांगू नका की माझे 50 लागले 60 लागले, कोणी सांगू नका. तोंडातून वाणी काढू नका, कारण त्याच्यासाठी आपण काहीच करत नाही. देव कसला भुकेला आहे, फक्त भक्तीचा. आणि देवाला जे नैवेद्य दाखवतो देव खातं का नाही? आपलेच पाहुणे रावणे येऊन सगळं जेवण आपण बोलतो 40 माणसं जेवली, 50 जेवली, 60 जेवली, 100, हे आपला मोठेपणा आहे, हा आपला मोठेपणा आहे. देवाला फक्त अंतःकरणाची गरज आहे, भक्तीची गरज म्हणजे अंतःकरणात बस. आणि देव तुम्हाला काही कमी पडणार नाही. मला तर अनुभव आहे माझ्या इकडं, सर्वांना मी सांगतोय का शून्यातले जग निर्माण म्हणा, एक रुपया नसताना त्या बाप्पाने मला भरभराट दिले.
भरभराट दिले, भरपूर. मनाने मोठे व्हा, मनाने श्रीमंत राहा. पैसा, गाडा, बंगले असतील तर आपण श्रीमंत, असं काही नाही. मनाचे श्रीमंत बना आणि त्याने आपल्याला काही कमी नाही. मलाच काय, सर्व जगाला काही कमी पडून दिलं नाही. काय मी वारंवार सांगू शकतो की गणपती बाप्पांसारखी म्हणजे जी काही शक्ती आणि जी काही भक्ती आणि त्यांची काही ताकद ती खूप आहे. आणि आपण आता बघा, मी तेवढं ज्ञानी नाही, पुराणित नाही, परंतु मला जेवढं काही जमेत होतं तेवढं मी बोललोय दादा. हे बघा, माझं नाव हनुमान सुक्रिया म्हात्रे, मी राहतो सावदगावला. आणि बरेचसे लोक ओळखीत असतील नसतील तो तो प्रश्न वेगळा आहे. परंतु आणि ज्याप्रमाणे मी कॉल करतो, आता कॉल सिस्टीम आहे. पूर्वी आपण घरी जायचो, पण आता कॉल सिस्टीम आहे, मॅसेज सिस्टीम आहे. स्वयंसो तर आपण लोकांना टाकतो मेसेज की बाबा माझ्या घरी बाप्पा आहे, तुम्ही दर्शनाला. आणि बरेचसे भक्त लोक येतात, दर्शन घेतात आणि ते आल्यानंतर मला जरा बरं वाटतं, माझ्या जीवाला बरं वाटतं की बाबा आपण काहीतरी मेसेज टाकल्याचा फायदा आपल्याला झाला, कारण दर्शनाचा लाभ त्यांनाही मिळणार आहे. आणि खरोखर आपल्याकडे पाहुणे रावणे भरपूर येतात, माझ्याकडे काय सर्वांकडेच येतात, पण आपण आमंत्रण केल्याशिवाय आज कोणी येत नाही. भले मॅसेज टाका, कारण जमाना आता फास्ट आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपण तोंडाने सांगायचो बाबा या माझ्या घरी, पण आता तो सिस्टम नाही. आता पुढं काय येतं, संशोध चालू आहेत, म्हणजे काय टेक्नॉलॉजी येईल याचा काय अंदाज नाही. म्हणून भरपूर लोक येतात माझ्या घरी आणि चांगल्या आनंदी आनंदात येतात आणि आनंदी आनंदित जातात आणि मलाही खूप त्यांच्याबद्दल आनंद वाटतो. आणि दादा, मी सर्वांना एकच सांगतो की गणपती बाप्पा हा शब्द तोंडात घ्या, बाप्पा तुम्हाला काही कमी पडून देणार नाही.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा.
हो तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
शोभतो बरा.
ऋणझुणते नूपुरे, ऋणझुणते नूपुरे, चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना.
हो फणिवर बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना.
वाट पाहे सदना.
संकटी पावावे, निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कारुण्य सिंधू मज दुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. हर हर महादेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की रणजित दादा की जय.
जय. लावू द्या, लावू द्या. हा.
चार.